बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असणाऱ्या श्री क्षेत्र भीमाशंकर येथे चौथ्या श्रावणी सोमवारी भाविकांनी ओम नमः शिवाय, हर हर महादेव आणि जंगलवस्ती भीमाशंकर महाराज की जय अशा घोषणा देऊन मुसळधार पाऊस आणि दाट धुक्यामध्ये भाविकांनी पवित्र अशा शिवलिंगाचं दर्शन घेतलंय. श्रीकृष्ण जन्माष्टमी असल्यामुळं या दिवशी शिवलिंगावर तसेच सभामंडप आणि परिसरामध्ये आकर्षक आणि विविध रंगीबेरंगी फुलांची सजावट तसेच श्रीकृष्णांची प्रतिकृती तयार करण्यात आली आहे. गेले दोन ते तीन दिवसांपासून भीमाशंकर आणि परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडतोय. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी चौथ्या श्रावणी सोमवारी श्री क्षेत्र भीमाशंकर येथे पवित्र शिवलिंगाचं दर्शन घेतलंय आणि लबडे मित्रपरिवार मंचर यांच्या वतीनं चारशे किलो विविध रंगांच्या फुलांचा वापर करून श्रीकृष्ण आणि विविध गोपालांच्या प्रतिकृती तयार करण्यात आल्या होत्या. यामध्ये झेंडू, अस्टर, चमेली, शेवंती, डीजी गुलछडी, जिनी अशा रंगीबिरंगी फुलांचा वापर करून गाभारा, सभामंडप आणि परिसर सजवण्यात आला आहे. Doctor Atul Sable, Zoom on news, Ambegaon.